बरेचदा HISTORY OPTIONAL मध्ये हा प्रश्न विचारण्यात येतो की trace the expansion of Mauryan Empire on the basis of archaeological and literary evidences. म्हणजे काय की बाबा मौर्यन साम्राज्याचा विस्तार किती मोठा होता याचा मागोवा घ्या उपलब्ध असलेल्या पुरातत्व आणि साहित्यिक स्रोतांच्या माध्यमातून. आता आपल्याला गोष्ट माहिती आहे, HISTORY OPTIONALचा आपण अभ्यास करतोय, आपल्याला गोष्ट कळून चुकली आहे की इतिहास म्हणजे काय की कुठल्याही गोष्टीचा आर्किओलॉजिकल आणि साहित्यिक म्हणजे लिटरली प्रूफ आपल्याकडे असायलाच पाहिजे. तर आजपासून बरोबर 2300 वर्ष आधी मौर्यन साम्राज्य होतं आणि हे जे मौर्यन साम्राज्य आहे त्याचा विस्तार जर का बाळांनो तुम्ही बघितला तर त्या काळात तुम्हाला बघायला मिळेल की तिकडे अफगाणिस्तान आहे, इकडे दक्षिणेत आपलं कांचीपुरम पर्यंत आहे, तिकडे तुम्हाला बांगलादेशचा भाग बघायला मिळेल, इकडे गुजरात बघायला मिळेल. आता तुम्ही म्हणणार की मास्तर तुम्हाला कसं माहित, तुम्ही जे म्हणत आलात ते फेकता. तर बाळांनो मी फेकत वगैरे असं काही नाही, आपल्याकडे उपलब्ध असलेले जे पुरावे आहेत, जे स्रोत आहे त्यांच्या आधारे मी बोलतोय आणि प्रश्न जर का विचारण्यात आला तर तुम्हाला सुद्धा असं ते लिहावं लागेल. आता निर्णय तुमचा आहे की तुम्ही क्रम कुठून सुरू करता. तुम्ही भारताच्या वायव्य प्रांतापासून करू शकता, तुम्हाला जर का वाटेल तर उत्तरेपासून सुरू करू शकता, तुम्हाला आवडेल दक्षिणेपासून पण करू शकता, किंवा तिकडे आपलं असेल जो आपला पूर्वाचा भाग आहे तिकडनं पण करू शकता. तुम्हाला आवडेल त्या भागातनं तुम्ही करू शकता. आणि सोर्सेस सांगायचे की कोणत्या सोर्सेस मधनं आपल्याला गोष्ट माहिती होते, स्रोतांच्या आधारे आपण सांगतोय की मौर्यन साम्राज्याचा विस्तार तिथपर्यंत होता. म्हणजे जर का आपण भारताचा वायव्य प्रांत बघितला तर आपल्याकडे तिथे पुरातत्व याच्यामधले सुद्धा काही पुरावे उपलब्ध आहे आणि सोबत सोबत साहित्यिक म्हणजे लिटररी ते सुद्धा पुरावे उपलब्ध आहेत. तर भारताचा वायव्य प्रांत, भारत म्हणजे काय की भारत म्हणजे बाळांनो अखंड भारत ज्याला म्हणतात किंवा जम्मूद्वीप ज्याला म्हणतात, भारतीय उपखंड अफगाणिस्तान पासून पूर्ण भारत, तर तो जो भारत आहे त्याचा नॉर्थ वेस्टचा प्रांत, तिथे मौर्यन सम्राटांनी काही इन्स्क्रिप्शन, काही शिलालेख लिहून ठेवले. तर ते जे शिलालेख आहे बाळांनो भारताच्या वायव्य भागात दोन ठिकाणी सापडलेले आहेत किंवा अजून पण काही ठिकाणी सापडलेले आहेत. तो भारताच्या वायव्य प्रांतात 2-3 ठिकाणी शिलालेख सापडले. एक म्हणजे जो भाग आहे तो आहे मानसेरा, मानसेरा नावाचं गाव आहे, पाकिस्तानमध्ये आहे आता. दुसरं जे आहे ते आहे शाहबाज गडी, इथे सुद्धा काही इन्स्क्रिप्शन आपल्याला सापडलेले आहेत, शाहबाज गडी. आणि तिसरं जे आहे ते अफगाणिस्तानच्या प्रदेशात आहे, त्याचं नाव आहे लांपक, लांपक, तिथे सुद्धा काही इन्स्क्रिप्शन आपल्याला अरेमिक भाषेत सापडलेले आहेत. तर हे झाले पुरातत्व किंवा ज्याला आपण आर्किओलॉजी म्हणतो. तर पुरातत्वांच्या आधारे तीन ठिकाणी आपल्याला शिलालेख आढळतात मौर्यांचे आणि सम्राट अशोकचे. तर त्यातनं आपण म्हणू शकतो की बाबा शिलालेख जर का आहेत तर इथे त्यांचा कंट्रोल कुठेतरी असावा. सोबत सोबत मेगस्थीनचा जो इंडिका नावाचं पुस्तक आहे, इंडिका, इंडिकामध्ये सुद्धा असं स्पष्ट पद्धतीत लिहिलेलं आहे की बघा बाबा, सेलुकस निकेटर आणि चंद्रगुप्त मौर्य यांच्यामध्ये युद्ध झालं होतं आणि सेलुकस निकेटरने अफगाणिस्तानचा जो प्रांत आहे, जो भाग आहे, तो चंद्रगुप्त मौर्यला दिला. म्हणजे इंडिकातनं ही गोष्ट कन्फर्म होते की बाबा मौर्यन साम्राज्याचा विस्तार या भागापर्यंत, म्हणजे आजचं पाकिस्तान, आजचं अफगाणिस्तान, तिथपर्यंत झालेला असावा. मग जर का आपण भारताचा उत्तर प्रांत बघितला, उत्तर, उत्तर म्हणजे अगदी काश्मीर पर्यंत आपण जाऊ, काश्मीर. तर आपण काश्मीर पर्यंत गेलो तर आपल्याला लक्षात येतं की नंतरच्या काळात काश्मीरमध्ये एक फार महान इतिहासकार होऊन गेला, एवढा महान आहे, त्याचं नाव आहे कल्हण. कल्हण नावाचा इतिहासकार आहे. तर कल्हणने एक पुस्तक लिहिलं, त्या पुस्तकाचं नाव आहे राजतरंगिणी. राजतरंगिणी. तर राजतरंगिणीमध्ये कल्हण असं स्पष्ट पद्धतीत सांगतो की बाबा आमच्या काश्मीरमध्ये एक शहर आहे आणि त्याचा निर्माण सम्राट अशोकने केलेला आहे. तर ते शहर म्हणजे बाळांनो श्रीनगर. तर श्रीनगरचा निर्माण सम्राट अशोकने केला हे लिहिलेलं आहे कल्हणने आपल्या राजतरंगिणी या पुस्तकात. सोबत सोबत तो हे सुद्धा म्हणतो की सम्राट अशोक फक्त श्रीनगर शहर नाही बांधत किंवा उभारत, त्याच्याबरोबर त्यांनी इथे अशोकेश्वर नावाचं एक मंदिर सुद्धा उभारलं होतं. तर याच्या स्रोतमधून आपल्याला कन्फर्म होतं की there are chances की बाबा काश्मीर सुद्धा मौर्यन साम्राज्याचा भाग असावा. मग आपण थोडं खाली आलो, थोडं खाली येऊन जर का आपण राजस्थानमध्ये गेलो तर भारताचा आपण त्याला पश्चिम प्रांत म्हणू, पश्चिम, की पश्चिमचा हा एरिया आहे, पश्चिम वेस्टर्न एरिया आपण त्याला इंग्लिशमध्ये म्हणतो. तर पश्चिम प्रांत जर का आपण बघितला तर जो राजस्थानचा भाग आहे आरजे, तर राजस्थानमध्ये एक एडिक्ट सापडलाय, एक शिलालेख सापडलाय, तो म्हणजे भाब्रूचा शिलालेख. तर भाब्रूमध्ये राजस्थानमध्ये सम्राट अशोकचा शिलालेख आढळला आहे. मग थोडं खाली जर का आपण आलो तर पश्चिम भागात गुजरात आहे. गुजरातमध्ये गिरनारला गिरनार शिलालेख आढळलाय, सम्राट अशोकचा सुद्धा आहे. आणि सोबत सोबत जुनागड नावाचं एक गाव आहे, जुनागड. तो जुनागडला एक शक राजा होता, त्याचं नाव होतं रुद्रदमन. तो रुद्रदमनने जुनागडला एक शिलालेख काढलाय, त्याच्यामध्ये तो म्हणतोय की बाबा हे जे सुदर्शन तलाव आहे त्याची जी निर्मिती आहे ते पुष्यगुप्त नावाच्या व्यक्तीने केलेली आहे मौर्यांच्या काळात. आणि मौर्यांनी काय केलंय की गुजरातच्या या प्रांतावरती एका व्यक्तीला अपॉइंट केलंय, त्याची नेमणूक केली आहे, त्याचं नाव आहे तुशस्प. तर त्या गोष्टी क्लिअर होतात जुनागडच्या इन्स्क्रिप्शन वरनं. म्हणजे इथे सुद्धा शिलालेख आढळले, ते स्पष्टपणे सांगतात की भारताचा जो पश्चिमचा भाग आहे तो कुठेतरी मौर्यन साम्राज्याचा भाग असावा, हे स्पष्ट पद्धतीत याच्यात लिहिलेलं आहे. आपल्या पश्चिमच्या भागात एक शहर आहे, त्याचं फार इम्पॉर्टन्स आहे आणि ते शहर म्हणजे उज्जैन. तो उज्जैन आता यांच्या आधिपत्यात होतं का नव्हतं, तर आपल्या एक गोष्ट लक्षात येते, जर का आपण बुद्धिस्ट साहित्य वाचलं तर बुद्धिस्ट साहित्यांमध्ये असं स्पष्टपणे मांडलेलं आहे की बाबा सम्राट अशोक आधीच्या काळात उज्जैनचा कुमारमात्य होता. सोबत सोबत हे सुद्धा लिहिलं आहे की सम्राट अशोक म्हणजे कोण, तो म्हणजे उज्जैन करमावली, त्याचं नाव असं येतं उज्जैन करमोली हे नाव आपल्याला बुद्धिस्ट सोर्सेस सांगतात की असं उज्जैन करमौली सम्राट अशोक. म्हणजे आपल्याला हे पण कळून चुकतं की मध्य प्रदेशचा जो उज्जैनचा भाग आहे <clears throat> तो कुठेतरी सम्राट अशोक आणि मौर्यांच्या अधिपत्यात असावा. अजून एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्या मध्य प्रदेशमध्ये एक गाव आहे, त्याचं नाव आहे गुज्जर. या गुज्जरमध्ये सुद्धा मौर्यांचं इन्स्क्रिप्शन सापडलेलं आहे, आढळलेलं आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो की हे जे आपलं बाबा मध्य प्रदेश आहे तो सुद्धा मौर्यन एम्पायरचा भाग आहे. म्हणजे ज्याला आपण म्हणतो मध्य भारत, हा सुद्धा मौर्यन साम्राज्याचा एक भाग होता. मग आपण थोडं खाली येऊ. आपल्याच पश्चिमच्या भागात महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र का वाटतं बाळांनो तुम्हाला की महाराष्ट्र मौर्यन साम्राज्याचा भाग होता का नव्हता? काय वाटतं तुम्हाला? अरे बाळांनो होता, अविभाज्य घटक होता. अविभाज्य म्हणजे काय की महाराष्ट्रामध्ये त्या काळात, मौर्यांच्या काळात एक बंदर होतं, त्या बंदराचं नाव आहे सोपारा. तो सोपारा येथे सम्राट अशोकचा शिलालेख आढळलेला आहे आणि त्या शिलालेखामध्ये त्याने लिहिलेलं आहे की या बंदरचं महत्व काय, मी कोण काय, मी काय काय करतो, ते सगळ्या गोष्टी त्यांना स्पष्ट पद्धतीत मांडलेल्या आहेत. तर महाराष्ट्रात ज्यावेळेस हा शिलालेख आढळला आपण म्हणू शकतो की महाराष्ट्र सुद्धा सम्राट अशोक म्हणजे मौर्यांचा कुठेतरी भाग असावा. मग थोडं आपण खाली आलो, खाली म्हणजे दक्षिणेच्या भागात, तर दक्षिणेत कुठेतरी मौर्यांचं साम्राज्य होतं का नव्हतं हे कसं कळलं? तर दक्षिणेत मध्ये आधी आपल्याकडे आहे बाळांनो कर्नाटक. तर कर्नाटकमध्ये काही गावे आहेत, त्या गावांमध्ये सम्राट अशोकचे शिलालेख आढळलेले आहेत. एक सगळ्यात महत्वाचं गाव म्हणजे मस्की. या मस्कीमध्ये सम्राट अशोक स्वतःचं नाव सुद्धा मांडतात की मीच आहे देवानम पिय पिय दस्सी राजा अशोक. मस्कीच्या व्यतिरिक्त एक कंगनहल्ली म्हणून गाव आहे, तिथे सुद्धा शिलालेख आढळतो. त्या व्यतिरिक्त एक नित्तूर नावाचं गाव आहे, नित्तूर, तिथे सुद्धा शिलालेख आढळतो. एक ब्रह्मगिरी नावाचं प्लेस आहे, तिथे सुद्धा शिलालेख आढळतो. म्हणजे कर्नाटकात भरभरून शिलालेख आहेत की जिथे आपण म्हणू शकतो की मौर्य साम्राज्याचे डायरेक्ट इनडायरेक्ट रेफरन्सेस आहेत. इव्हन जर का आपण जैन टेक्स्ट वाचले, जैन टेक्स्टमध्ये कल्पसूत्र नावाचा टेक्स्ट आहे, तर जैन टेक्स्टमध्ये तुम्हाला बघायला मिळेल असं लिहितात की चंद्रगुप्त मौर्य यांनी राजधर्माचा त्याग केला, ते श्रवण बेळगोळाला आले आणि तिथे येऊन त्यांनी सलेखना किंवा संथार केला, म्हणजे मरेपर्यंत उपवास केला. तर जैन साहित्यांच्या आधारे आपण म्हणू शकतो की हो बाबा कर्नाटक त्यांचा भाग आहे. सोबत सोबत शिलालेख सुद्धा आढळलेले आहेत, तिथे पण आपण म्हणू शकतो की हो बाबा कर्नाटक म्हणजे मौर्यन साम्राज्याचा भाग होते. मग दक्षिणेच्या थोडा त्याच भागात आपल्याकडे बाळांनो आंध्र प्रदेश आहे. आंध्र प्रदेश, तर आंध्र प्रदेशमध्ये एक गाव आहे एरागुड्डी. एरागुड्डी, त्याला कधी कधी एरागुड्डी लिहितात किंवा त्याचं स्पेलिंग जे आहे ते एकतर असं येतं एरागुड्डी किंवा येरागुड्डी. आता कोणती गुड्डी बाळांनो त्यात हरकत नाही, पण येरागुड्डी आंध्र प्रदेश येथे शिलालेख आपल्याकडे आढळलेला आहे. हा मौर्यन साम्राज्याचा आहे, सम्राट अशोकचा आहे. त्यावरनं आपण म्हणू शकतो की इथे सुद्धा मौर्यांचं अधिपत्य कुठेतरी असावं. मग आपण जर का भारताच्या आता पूर्व भागात गेलो, पूर्व, तो पूर्वेचा भाग म्हणजे कोणता? पूर्वेचा भाग म्हणजे आपण पूर्वेत बांगलादेशला जाऊया. तर बांगलादेश, बांगलादेशमध्ये गाव आहे, त्याचं नाव आहे महास्थान. महास्थान, तर महास्थानला शिलालेख आढळलाय सम्राट अशोकचा. त्यातनं ही गोष्ट क्लिअर होते की हो बाबा, हा सुद्धा भाग मौर्यांच्या आधिपत्यात असावा. सोबत सोबत आपल्याला बघायला मिळतं की पूर्वेच्याच भागात ताम्रलिप्ती नावाचं एक बंदर होतं. ताम्रलिप्ती, ताम्रलिप्ती. तर हे जे ताम्रलिप्ती नावाचं बंदर आहे, तर बुद्धिस्ट एक सोर्स आहे, त्या सोर्सचं नाव आहे बाळांनो दीपवंश. हे ऍक्च्युअली श्रीलंकेमध्ये लिहिलं गेलं. तर त्या दीपवंशमध्ये असं लिहिलेलं आहे की ज्यावेळेस महेंद्र आणि संघमित्र श्रीलंकेसाठी निघाले होते, तर सम्राट अशोक त्यांना पाठवायला, त्यांना निरोप द्यायला ताम्रलिप्ती येथे आला होता. म्हणजे आपल्या लक्षात येते की बाबा ताम्रलिप्तीचे जे बंदर आहे ते सुद्धा मौर्यांच्या अधिपत्यात होतं. एवढंच नाही, पाटलीपुत्र मेगस्तीन स्वतः म्हणतो, ज्यावेळेस मेगस्तीन्स आला, मेगस्तीन्स, तर मेगस्तीन स्वतःच्या पुस्तकामध्ये म्हणतो की मी बाबा पाटलीपुत्रमध्ये राहतो, चंद्रगुप्त मौर्य त्याची जी राजधानी आहे ती सुद्धा पाटलीपुत्र आहे. आणि मेगस्तीन्स पाटलीपुत्राला पाटलीपुत्र नाही म्हणत, तो पाटलीबोत्र म्हणतो, कारण ग्रीक लोक होते ना, त्यांना पाटलीपुत्र वगैरे असं बोलता येत नव्हतं. तर त्यावेळेला हे कळून चुकतं की बाबा पाटलीपुत्र, पाटलीपुत्र म्हणजे बाळांनो आजचं पटना, ती त्यांची राजधानी होती. आता पूर्वेच्या भागात अजून जर का आपण बघायला गेलो तर वेगवेगळे शिलालेख या भागात अजून सुद्धा आहेत आणि आपले जे साहित्य आहे त्यामध्ये सुद्धा या भागाची मांडणी केलेली आहे. पण याच्या व्यतिरिक्त तेराईचा भाग आहे, तेराई. तर हा जो तराईचा भाग आहे, तराई म्हणजे नेपाळच्या खालचा दक्षिणेतला, तिथे सुद्धा बऱ्याच ठिकाणी असे इन्स्क्रिप्शन आपल्याला आढळले, शिलालेख आढळले की ज्यावेळेला आपण म्हणू शकतो की बाबा मौर्यन साम्राज्याचा तो भाग आहे. आता तराईचा म्हणजे कोणता भाग, तर इथे रुम्मनदेई नावाचं एक गाव आहे. रुम्मनदेई म्हणजेच तुम्ही त्याला मॉडर्न डे लुंबिनी असं म्हणतात, लुंबिनी, लुंबिनी, किंवा त्याला इंग्लिशमध्ये म्हणतो बाळांनो आपण रुम्मन देई. तर हे जे रुम्मनदेई आहे तिथे सुद्धा इन्स्क्रिप्शन आढळलेले आहे. इथेच एक गाव आहे, त्याचं नाव आहे निगली सागर, तिथे सुद्धा इन्स्क्रिप्शन आढळलेलं आहे. याच भागात एक गाव आहे, त्याचं नाव आहे रामपूर्व, हे आजच्या बिहारमध्ये आहे आपलं, तिथे सुद्धा पिलर आढळलेला आहे सम्राट अशोकचा. तर आपण म्हणू शकतो की हा जो प्रांत आहे तो सुद्धा सम्राट अशोकच्या आधिपत्यात होता. मग त्यानंतर आपण थोडं वरती गेलो, वरती जाऊन गंगा यमुनाचा जो दोआब आहे त्या भागात जर का बघितलं तिथे पण आपल्याला आढळतं की मौर्यन साम्राज्याचं अस्तित्व तिथे सुद्धा आहे. दोआबचा प्रदेश, तर दोआबचा प्रदेश किंवा थोडा उत्तरेतला प्रदेश, तर आपल्याला बघायला मिळतं की उत्तरेत आणि दोआबमध्ये काही शिलालेख आढळलेले आहेत. टोपरा नावाचं एक गाव आहे, तर टोपरा, सध्या टोपरा हे जे आहे तर टोपरा म्हणजे आता ते युपी मध्ये आहे. आधी काय झालं होतं की फिरोजशाह तुगलक नावाचे एक शासक आपल्याकडे झाले, तो फिरोजशाह तुगलक ज्यावेळेस टोपऱ्याला गेले त्यांनी ते पिलर बघितलं, ते पिलर म्हणजे मौर्यांचं होतं, सम्राट अशोकचं. तर स्तंभ बघून ते एकदम चकित झाले की स्तंभावरती लिहिलेलं काय आहे. त्यांनी गावातल्या पंडितांना बोलवलं, पंडितांना वाचायला सांगितलं की वाचून दाखवा काय लिहिलंय याच्यावरती, पण पंडितांना ते काही अजिबात वाचता आलेलं नाहीये. मग त्यांनी निर्णय घेतला की मी एक काम करतो की या टोपऱ्याचा जो पिलर आहे तो घेऊन जातो दिल्लीला. तर सध्या बाळांनो हा स्तंभ आपल्या दिल्लीला आहे, ओरिजिनली तो टोपरा इथे होता. याच्या व्यतिरिक्त मेरठ, इथे सुद्धा स्तंभ सापडलेला आहे मेरठला. पण हे दोन्ही जर का तुम्ही सध्या बघितले तर सध्या ते दोन्ही बाळांनो दिल्लीला आहे आणि त्याच्यावरनं आपल्याला कळून चुकतं की हो, या भागात सुद्धा कुठेतरी मौर्यांचं अधिपत्य होतं. या व्यतिरिक्त बाळांनो अलाहाबाद, अलाहाबाद म्हणजे आपण त्याला प्रयागराज म्हणतो बाळांनो, तिथे सुद्धा इन्स्क्रिप्शन आढळलेलं आहे. तर या संपूर्ण प्रदेशात उपलब्ध असलेले जे आपले पुरातत्व आहे किंवा आपले साहित्यिक स्रोत आहे, आपण म्हणू शकतो की मौर्यांचं अधिपत्य होतं. तर प्रश्न जर का आला तर आपण जे जे बाळांनो बघितलं, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम किंवा वायव्य, त्या संपूर्ण याच्यात तुम्हाला सांगावं लागेल की नेमका विस्तार कुठपर्यंत होता, की वायव्य कुठनं सोर्सेस येतात, त्यानंतर आपलं उत्तर असेल ते कुठनं आपल्याला माहिती पडतं, पश्चिम असेल त्याच्यामध्ये कुठे कुठे इन्स्क्रिप्शन आढळलेले आहे, त्यानंतर मध्य प्रदेश असेल तिथे कुठे आहे, महाराष्ट्रात कुठे आढळलेलं आहे, कर्नाटक आहे, कर्नाटकमध्ये काय काय सापडलेलं आहे, मग त्यानंतर आंध्र प्रदेश तिथे काय, पूर्वेत कुठे कुठे आहे, मग तेराईचा भाग, तेराई नंतर आपला उत्तरेतला आणि दोआबचा भाग तिथे कुठे कुठे सापडले, हे सगळं तुम्हाला सांगावं लागेल. आणि शेवटी कन्क्लूड करावं लागेल की जे बाबा आपल्याकडे उपलब्ध सोर्सेस आहेत किंवा जे आपल्याकडे उपलब्ध स्रोत आहेत ते पुरातत्व असू दे किंवा साहित्यिक असू दे, त्यातनं आपल्याला एक गोष्ट कळून चुकते ते म्हणजे हेच की मौर्यन साम्राज्य हे पहिलं भारतीय उपखंडात विस्तारलेलं मोठंच्या मोठं साम्राज्य होतं. तर त्याच्यामध्ये बाळांनो काहीही दुमत नाहीये.